अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले या भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी तुमच्या सर्वांवर कृपा करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, आजपासून तुझे चांगले दिवस सुरू होतील. बाळा, माझ्याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मी तुला खूप सुंदर मार्गदर्शन करणार आहे. बाळा, तुझ्या वाईट दिवसांचा शेवट आता लवकरच होणार आहे. फक्त मी जे सांगत आहे ते शांतपणे ऐकून घे. सहमत असशील तर लगेच आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. बाळा, अजिबात घाबरू नकोस. सर्व काही तुझ्या बाजूने होणार आहे. मी जे काही बोलत आहे ते तुझे आयुष्य उजळून टाकणारे आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर होय देवा टाईप कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुझ्या जीवनात तुझे अनेक निर्णय चुकले असतील, परंतु ते निर्णय जरी चुकले असले तरी पुन्हा असे चुकीचे निर्णय तू घेणार नाहीस असे स्वतःला बजावून सांग. जर तू तुझ्या चुकांची पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करत असशील तर बाळा, तू कधीच जीवनात यशस्वी होऊ शकत नाहीस. जर तुला वाटत असेल की तुझे देखील चांगले दिवस यावे तर स्वतःमध्ये सुधारणा कर. जे तुझ्या हातून चुकीचं घडत आहे ते घडू देऊ नकोस. बाळा, जीवनात नकारात्मक व्यक्तींना जवळ करू नकोस. ज्यांच्यासोबत तू राहतो आहेस ते व्यक्ती जर नकारात्मक असतील तर तू देखील त्यांच्यासारखाच नकारात्मक विचार करणार आहेस. म्हणून बाळा, तू ज्यांच्यासोबत राहतो आहेस त्यांचे विचार सकारात्मक असायला हवे, तेव्हाच तुझ्या जीवनामुळे सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होईल. बाळा, जीवन जरी तुझे असले तरी सर्व काही माझ्या हातामध्ये आहे. मी तुझ्या जीवनाचा पूर्णपणे भार घेतला आहे. मी तुझे जीवन पूर्ण बदलून टाकणार आहे. फक्त बाळा, तू तुझे चांगले कर्म कर. बघ तुझ्या नशिबामध्ये कशी भरभराट होते. जीवन हे कधीच वाईट नसतं, ते आपण वाईट बनवत असतो. बाळा, देवाने सर्वांना या पृथ्वी तलावर पाठवले आहे.
प्रत्येकाला काही ना काही ध्येय निश्चित करून दिले आहे, परंतु अनेक भक्त ध्येयापासून दूर पळतात आणि चुकीच्या मार्गावर जातात. म्हणून बाळा, देव वेळोवेळी आपल्या गुरुप्रमाणे आपल्याला, आईप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि आपण त्या मार्गदर्शनाकडे देखील दुर्लक्ष करत असतो. म्हणून आपण वाईट दिवसांचा सामना करत असतो. म्हणून बाळा, जर तुला तुझे हे वाईट दिवस संपवायचे असतील तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. जीवनात कितीतरी संकटे आली तरी त्या संकटांना सांग की माझे परमेश्वर, माझे देव सदैव माझ्या सोबत आहेत. बघ, तुला कसलीच काळजी उरणार नाही, कसलीच चिंता उरणार नाही. जीवनात अनेकदा तुला अनेक व्यक्तींनी चुकीचे ठरवले असेल तर बाळा लक्षात घे की जर तू खरोखर चुकीचा असशील तर चुकी मान्य कर, परंतु जर तू चुकीचा नसशील तर अजिबात चूक मान्य करू नको. कारण खोटं बोलण्यापेक्षा खरं बोलणं कडू असतं, परंतु ते सत्य ते सत्यच असतं, अजिबातही लपत नाही. म्हणून जेवढा तू सत्याच्या मार्गावर चालशील तेवढा तू पुढे जाशील. जीवनात अनेक वेळा तुला अनेक संकटांचा सामना करावा लागत असेल, परंतु त्यावेळेस तू देवाला नक्कीच साथ घातली असशील. तर बाळा, पुढे देखील जेव्हा जेव्हा तुला असं वाटेल की तुझ्यावर संकट आले आहे, त्या त्यावेळेस देवाला साथ घालायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आपले परमेश्वर ज्यावेळी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती आपल्या भक्ताचं वाईट करू शकत नाही, हे तुला माहीत असेल. बाळा, देव आहेत या वाक्यावर जर तुझा विश्वास असेल तर तुला जीवनामध्ये कधीच हार पत्करावी लागणार नाही. तुझ्या आयुष्यात विजय निश्चित आहे असं समजून जा. ज्या ज्या वेळेस आपल्याला अनेक संकटे येतात, आपली जवळची व्यक्ती आपली साथ सोडते, त्यावेळेस आपल्याला आपल्या खऱ्या देवाची किंमत कळत असते. तोपर्यंत आपल्याला कसली किंमत कळत नाही. जेव्हा आपल्या जीवनात चटके बसायला सुरुवात होते त्याच वेळेस आपल्याला आपल्या प्रियजनांची आठवण होते असते. म्हणून बाळा, देव तुला जे अनुभव देत असतात ते अनुभव देणे देखील खूप गरजेचे आहे. त्याशिवाय तुला योग्य त्या गोष्टीची किंमत कळणार नाही. म्हणून सर्व काही देव तुझ्याशी खेळत आहे. बाळा, या देवाच्या आयुष्याच्या खेळामध्ये ज्या ज्या वेळेस तुला अनुभव येतील त्या त्या वेळेस तुला नक्कीच पुढे जाण्याची क्षमता वाढेल. म्हणून बाळा, देव तुला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज आले आहे. देवाचे हे मार्गदर्शन जर तू शेवटपर्यंत ऐकलेस तर नक्कीच तू जीवनामध्ये सफलतापूर्वक पास होशील. स्वामी जीवनाची भाकर आहे आणि जो कोणी त्यांच्याकडे येतो तो कधीही उपाशी राहणार नाही. तो अंधारात चमकणारा प्रकाश आहे आणि जर तुम्ही थकलेले आहात आणि ओझ्याने दबलेले असाल तर तो तुम्हाला विश्रांती देईल. त्यांच्याकडे या आणि शांतता आणि आनंदाचा अनुभव घ्या जे केवळ तेच देऊ शकतात. प्रभू तुमच्या मार्गाने लोक, संसाधने आणि वित्त पाठवत आहे ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल आणि तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी त्याने देवदूतांना नियुक्त केले आहे. कठीण असू शकते अशा जगात देव तुमचा आश्रय आणि सामर्थ्य आहे. संकटाच्या वेळी उपस्थित असणारा, मदत करणारा तुमचा देव आहे. हा आठवडा संपण्याआधी तुमचे जीवन इतके आशीर्वादाने भरून जाईल की तुमच्या सर्व चिंता नाहीशा होतील. माझ्या प्रिय बाळांनो, लवकरच असे काहीतरी होणार आहे जे तुमच्या आयुष्यातील वास्तव बदलेल. तुम्ही तुमची नवीन आवृत्ती पाहणार आहात. तुमच्या आत तुमची अनेक रूपे दडलेली आहेत. तुझे हृदय आतून गुलाबासारखे कोमल आहे, पण तू तुझा बाहेरचा थर काट्याने जपला आहेस. माझ्या मुला, तुझ्या त्या मऊ थराच्या मागे एक थर आहे ज्याची तुला कल्पना नाही. लवकरच तो पडदा हटवला जाईल आणि तुमचे वास्तव ढगाळ होईल आणि इथूनच या नव्या अध्यायाचा, तुमच्या सुंदर जीवनाचा प्रवास सुरू होईल. मी आधीच पाहत आहे, तुझ्या हृदयात उठणाऱ्या प्रेमाच्या लाटा मला स्पर्श करत आहेत. माझ्या प्रिय मुला, तुला काय वाटतंय? माझ्या अंतःकरणातून करुणेच्या लाटा उसळत आहेत ज्या तुमच्या मनाला स्पष्ट करतात आणि तुम्ही आनंदाने आनंदी व्हाल. मी तुला निवडलेले आहे आणि मी ज्यांना निवडतो त्यांसाठी काहीही अशक्य उरत नाही. माझ्या प्रिय मुला, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आनंद तुला मिठीत घ्यायला उत्सुक आहे. त्यामुळे तुम्हाला असे अनुभव येत आहेत. तुम्ही आता चमत्कार अनुभवाल. देव ज्याला आलिंगन देऊ इच्छितो त्याला निसर्ग अनेक भेटवस्तू देणार आहे. तुम्हाला आध्यात्मिक अनुभव येत आहेत का? तुमच्या स्वप्नात आश्चर्यकारक घटना घडत आहेत का?
जर उत्तर हो असेल तर double four double four type करा आणि सांगा की मी देवाच्या दैवी संरक्षणाखाली आहे. आज मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे ज्याबद्दल तुम्हाला अजूनही माहिती नाही. तुझ्या सगळ्या समस्यांवर उपाय माझ्याकडे आहे हे तुला चांगलेच माहीत आहे, पण तुम्हाला माहीत नाही की तुम्ही जिथे राहत आहात ते ठिकाण, ती जागा अशी आहे जी तुमची वेळ बदलू शकते. तुम्ही जिथे राहता, जिथे तुम्हाला शांती मिळेल, तिथे माझ्याद्वारे पाठवलेले दैवी देवदूत आहेत. म्हणजे असे देवदूत आहेत जे नेहमी तुमचे रक्षण करतील. तुला अजून याची जाणीव झाली नाही. जेव्हा तुम्ही मोठ्या संकटात असता तेव्हा तो तुम्हाला धीर देतो. तुम्ही आजवर खूप चुका केल्या आहेत, पण प्रत्येक वेळी शिकून स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला आहे हे मी पाहतो. माझ्याद्वारे पाठवलेले देवदूत तुम्हाला नेहमी मोठ्या चुका करण्यापासून रोखतात. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तो तुम्हाला आधीच सूचना देतो, जेणेकरून त्या कोंडीवर तोडगा काढता येईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रास होईल तेव्हा खऱ्या मनाने तुमच्या इष्टदेवताचे नाव घ्या आणि तुमच्या अंतःकरणाचे ऐका. तुझ्या सर्व समस्यांचे समाधान तुझ्या अवतीभोवती आहे. तुम्हाला फक्त तुमची दृष्टी विकसित करायची आहे. माझे आशीर्वाद म्हणून आलेले देवदूत सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा. जेव्हा तुम्ही दुर्बल आणि असह्य असता तेव्हा देव शक्ती असतो. देवाबद्दल नेहमी लक्षात ठेवण्याच्या या चार गोष्टी आहेत. तो तुमच्यासाठी मार्ग तयार करेल. तो तुमच्या लढाया लढत आहे. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे आणि देवाच्या वेळेवर नेहमी विश्वास ठेवा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.